मॉरिशसचे पंतप्रधान डॉ. नवीनचंद्र रामगुलाम यांनी आज आपल्या भारत दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. दोन्ही देशांमधले संबंध अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि घनिष्ठ असल्याचं दोन्ही नेत्यांनी यावेळी नमूद केलं. डॉक्टर रामगुलाम यांच्या नेतृत्वाखाली दोन्ही देशातले संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास राष्ट्रपतींनी व्यक्त केला. त्याआधी नवी दिल्लीत आज त्यांनी उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांची भेट घेतली. नवीनचंद्र यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसच्या संसदीय पक्षाच्या अध्यक्ष सोनिया गांधी यांचीही आज भेट घेतली. त्याचप्रमाणे नव्या संसद भवनाला देखील ते भेट देणार आहेत. डॉक्टर नवीनचंद्र रामगुलाम यांनी आज राजघाटावर जाऊन महात्मा गांधी यांना आदरांजली अर्पण केली. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन रामगुलाम यांनी आदरांजली वाहिली. गेल्या 8 दिवसांपासून ते भारत दौऱ्यावर आहेत. याआधी त्यांनी वाराणसी इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन द्विपक्षीय चर्चा देखील केली आहे. तसंच भारतात आल्यानंतर मुंबईत ते काही कार्यक्रमांना उपस्थित राहिले.